नशेसाठी इंजेक्शन विक्री करणाऱ्या तिघांना गावभाग पोलिसांनी केली अटक, दोन लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त. मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत गावभाग पोलिसांनी गुरुवारी उशिरा धडक कारवाई करून मेफाटर्माइन सल्फेट या प्रतिबंधित नशेच्या इंजेक्शनचा मोठा साठा उधळला. संग्राम अशोकराव पाटील वय एकोणतीस, राहणार वृंदावन अपार्टमेंट, सचिन सुनील मांडवकर वय पंचवीस, राहणार यशवंत कॉलनी आणि अभिषेक गोविंद भिसे वय पंचवीस, राहणार लालनगर या तिघांना अटक करून त्यांच्या ताब्यातील बावन्न इंजेक्शन्स, साठ हजार रुपये रोकड, तीन मोबाईल आणि दोन मोटारसायकली असा एकूण दोन लाख छत्तीस हजार नऊशे चौसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी विशेष पथके नेमली आहेत. त्यानुसार डीवायएसपी समीरसिंग साळवे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार ही कारवाई आखण्यात आली. श्रीपादनगर येथील वृंदावन अपार्टमेंट बाहेर सापळा रचल्यावर संशयित सचिन मांडवकरकडे प्रथम पाच इंजेक्शन सापडली. त्यानंतर संग्राम पाटीलच्या घरातून आणखी अठरा बाटल्या उघडकीस आल्या. चौकशीत या दोघांनी अभिषेक भिसेकडेही साठा असल्याची कबुली दिल्यावर पोलिसांनी त्याला अटक करून त्याच्याकडील सात तसेच घरातील बावीस बाटल्या हस्तगत केल्या. संशयितांविरुद्ध एनडीपीएस कायदा कलम आठ क आणि बावीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून दोषी आढळल्यास दहा वर्षांपर्यंतची शिक्षा व दंडाची तरतूद आहे. या तिघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पंधरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे, तर पुरवठा साखळीतील इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. उपविभागीय अधिकारी साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, एपीआय पूनम माने, हवालदार अनिल पाटील, सुनील पाटील, नाईक फिरोज बेग, अमर शिरढोणे, बाजीराव पोवार व गुन्हे शोध पथकाने ही कारवाई पार पाडली. युवकांना नशेपासून दूर ठेवण्यासाठी प्रतिबंधित पदार्थांविरोधात कोणतीही माहिती मिळाल्यास पोलिसांना तत्काळ कळवावे असे आवाहन गावभाग पोलिसांनी केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.